नमस्कार. आज सोळा जानेवारी. आजच्या दिवशी देश विदेशात अनेक घडामोडी घडल्या आहेत आणि त्यांची नोंद इतिहासात घेण्यात आली आहे. चला तर मग जाणून घेऊया आजचे दिनविशेष. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून ओळखले जाणारे दादासाहेब फाळके यांचं आज म्हणजे सोळा फेब्रुवारी एकोणीसशे चव्वेचाळीसला नाशिक इथे निधन झालं. त्यांचं पूर्ण नाव धुंडीराज गोविंद फाळके असं होतं. एकोणीसशे तेरामध्ये राजा हरिश्चंद्र या पहिल्या मूकपटाची त्यांनी निर्मिती केली आणि भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली. एकवीस एप्रिल एकोणीसशे तेरा रोजी ऑलिम्पिया थिएटरमध्ये काही प्रमुख लोकांसमोर हा चित्रपट सादर करण्यात आला. हा चित्रपट ज्या काळात बनला होता त्या काळामध्ये आपला देश इंग्रजांपासून स्वतंत्र होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत होता. त्यामुळे दादासाहेब फाळके यांच्या या चित्रपटाची संकल्पना इंग्रजांशी झालेल्या लढ्यावर आधारित होती. त्यावेळी प्रत्येक भारतीयाच्या मनात एकच स्वप्न फुलत होतं, ते म्हणजे देशाला गुलामगिरीतून मुक्त करण्याचं. या चित्रपटामध्ये एक व्यक्ती राजा हरिश्चंद्रला फूस लावून त्याच्याकडून सिंहासन कसं हिसकावून घेते हे दाखवण्यात आलं होतं. या चित्रपटातला राजा हरिश्चंद्र हा भारतातला होता, तर सिंहासन बळकवणाऱ्या व्यक्तीची तुलना ब्रिटिशांशी करण्यात आली होती. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की त्यावेळी दादासाहेब फाळके यांच्या राजा हरिश्चंद्र या चित्रपटाचं बजेट होतं फक्त पंधरा हजार. दादासाहेब फाळके यांनी आपल्या एकोणीस वर्षाच्या कारकिर्दीत पंच्याण्णव चित्रपटांची तर सव्वीस लघुपटांची निर्मिती केली. त्यांच्या सन्मानार्थ दिला जाणारा दादासाहेब फाळके पुरस्कार हा आज चित्रपटसृष्टीतला सर्वात प्रतिष्ठेचा आणि मानाचा समजला जातो. सोळा फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन्न रोजी प्रसिद्ध भारतीय खगोलशास्त्रज्ञ मेघनाथ सहा यांचं दिल्ली इथं निधन झालं. सहा समीकरणासाठी ते जगभरात प्रसिद्ध होते. त्यांनी दिल्लीत राष्ट्रीय विज्ञान अकादमीची स्थापना केली. ते वैज्ञानिक तर होतेच, पण त्याचबरोबर ते स्वातंत्र्य चळवळीचा एक भागही होते. तसंच सर्वसामान्यांमध्येही ते लोकप्रिय होते. सहा यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या विद्वानांच्या समितीने भारताच्या राष्ट्रीय शक दिनदर्शिकेतही सुधारणा केली. ही शकावली बावीस मार्च एकोणीसशे सत्तावन्न पासून लागू करण्यात आली. जागतिक तापमानवाढीमुळे होणारं हवामान बदल रोखण्यासाठी क्योटो कराराची निर्मिती आजच्या दिवशी करण्यात आली होती. हरितगृह वायू उत्सर्जन कमी करण्यासाठी जागतिक स्तरावर प्रयत्न करायची गरज भासू लागली आणि या कराराची निर्मिती झाली आणि तो सोळा फेब्रुवारी दोन हजार पाच रोजी अंमलात आला. अकरा डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी या प्रोटोकॉलवर स्वाक्षरी झाली. हा असा एक आंतरराष्ट्रीय करार आहे जो ग्लोबल वॉर्मिंगमध्ये योगदान देणाऱ्या वायूंचं उत्सर्जन कमी करण्यासाठी तयार करण्यात आला होता. यामध्ये जवळपास एकशे ब्याण्णव सदस्य देशांचा समावेश आहे. भारताने सव्वीस ऑगस्ट दोन हजार दोन रोजी क्योटो प्रोटोकॉलवर स्वाक्षरी केली, तर कॅनडाने डिसेंबर दोन हजार बारामध्ये या क्योटो प्रोटोकॉलमधून माघार घेतली होती.
सोळा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणसाठ रोजी फिडेल कॅस्ट्रो यांनी क्युबाची कमान हातात घेतली. क्युबन क्रांतीचे जनक फिडेल कॅस्ट्रो यांनी या दिवशी पंतप्रधान म्हणून शपथ घेतली होती. त्यांनी एकोणीसशे शहात्तर पर्यंत पंतप्रधानपद भूषवलं आणि त्यानंतर दोन हजार आठ पर्यंत ते राज्य परिषदेचे अध्यक्ष होते. क्युबन क्रांतीची सुरुवात एकोणीसशे त्रेपन्न मध्ये झाली होती. आज हिंदू दिनदर्शिकेनुसार रथसप्तमी आहे. आजच्या दिवशी सूर्यदेवाची उपासना आणि पूजा केली जाते. रथसप्तमी हा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातल्या सप्तमी या तिथीला साजरा केला जातो. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाला होता आणि या दिवसापासून त्यांनी संपूर्ण सृष्टीला प्रकाश दिला, म्हणून या दिवशी सूर्यदेवाची उपासना करावी असं सांगितलं जातं आणि असं केल्यास मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होतं असं मानलं जातं. त्याचप्रमाणे दर रथसप्तमीला जागतिक सूर्यनमस्कार दिनही साजरा केला जातो. आज ग्रेगोरियन दिनदर्शिकेनुसार सोळा फेब्रुवारी असून आज शुक्रवार आहे.